आताचं आपण जर टेम्परेचर पाहिलं तर आज काल जळगावचं टेम्परेचर हे 42 होतं. त्याच्यामुळे पाण्यामध्ये जो साठा आहे त्याच्यामधलं होणारं बाष्पीभवन आणि इतर जर गोष्टी पाहिल्या तर पाणी टंचाई महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने वाढते आहे. टँकरचंही प्रमाण वाढतं आहे. लोकांना आमचं हीच विनंती आहे की पाणी जपून वापरा. ज्या ग्रामपंचायत दररोज पाणी देत असतील त्यांना आमची विनंती आहे की तुम्ही एक दिवसाच्या आड पाणी द्या, कारण की हे 2 महिने आपल्याला जर पाणी वाचवलं नाही तर फार मोठं टंचाईला आपल्याला या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे.
पण ज्या अनेक विहिरी आहेत की ज्या पाणी पुरवठ्यासाठी आहेत आणि त्यावरनं शेतकऱ्यांचा बऱ्याच ठिकाणी उपसा केला जातोय, त्याच्या संदर्भात काही प्रशासनाने शासनाचं काही धोरण?
नाही, अशा काही विहिरी आपल्याला निश्चितपणाने लक्षात आल्या तर आपण त्या थांबवलेल्याच आहेत. पण जनरली विहिरी ज्या आहेत पाणी टंचाई पाण्याच्या त्या स्वतःच्या वेगळ्या विहिरी आहेत. क्वचित ठिकाणी असं आहे की ज्या ठिकाणी 50% शेतकऱ्याचा वाटा असतो आणि 50% गावाचा असतो, असं फार क्वचित आहे. पण त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि मला तरी खात्री आहे सगळीकडे मदत होते पाण्याची. पण तरीसुद्धा पाण्याची पातळी खोल जात असल्यामुळे शेवटी कितीही आपण प्रयत्न केले तर पाणी तयार करू शकत नाही. जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला नियोजन करायचं आहे. म्हणून जपून पाणी वापरणं ही सगळ्यात मोठी गरज आहे. जिथं टँकर लागतं आहे आम्ही तिथं टँकर देतो आहे. कृती आराखडे आमचे तयार आहे. जिथे विहीर अधिग्रहित करायची ते करतो आहे, इंधन विहीर अधिग्रहित करायची तिथे करतो आहे. जिथे तात्पुरती पाणी पुरवठा योजनेकरता पाईपलाईन लागते तिथे देण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळे अधिकार कलेक्टरपासून प्रांतांपर्यंत देऊन ठेवलेले आहेत.